you're watching amar nagar city channel हजरत सय्यद बापू शाह आले यांच्या संदल निमित्ताने शाहरुख सेनातर्फे चादर अर्पण करण्यात आली या प्रसंगी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत वातावरणात चादर वाहिली ढोल ताशांच्या गजरात श्रद्धेने नतमस्तक होत शाहरुख सेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात उरूस सोहळ्यात सहभाग घेतला यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते धार्मिक एकता आणि बंधुत्वाचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमामुळे परिसर भक्तिमय झाला होता शाहरुख सेना सदस्य उरुस सोहया शुभेच्छा दी सामाजिक ऐक्या संदेश दिला वालेकुम निगाहे वली में वो तासीर देखी बदलती हजारों की तकदीर दिखी अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह बापू का संदल और आज उरुस के मौके पर शाहरुख सेना ये ग्रुप जो कोटले का है इन्होंने यहाँ पर फूलों की चादर पेश की और न्याज की सूरत में तमाम यहाँ के जितने भी आशिका ने अलिया है उनके अंदर शेरनी बोल के न्याज बोलकर तकसीम की अल्लाह तबारक वाली इन्हें दो जहाँ की भलाइया नसीब करे और इनके जैसा जज्बा हर वो मुसलमान को दे जो रसूल अल्लाह का चाहने वाला है रसूल अल्लाह के बाद वलियों का चाहने वाला है बुजुर्गान दीन का चाहने वाला है इसी तरह से अल्लाह ताला की बारगाह में दुआ है के हमारे नस्लों में इश्के रसूल और इश्क अलिया पैदा करें इतना कह के मैं इन्हें मुबारकबाद देता हूं बापू का इन्होंने किस्मत अगर लेकर आए होंगे तो अल्लाह ताला इन्हें बापू के सच्चे में इनकी किस्मत को खरी कर दे अमीन बिजाई नबी नबी कोटला अनेक बाप्पू साहेब यांची दरगाह आहे आज हजरत साहेब यांचा संतलूस याचा कार्यक्रम आहे या ठिकाणी दर्शन घेण्याकरता नगर शहरातील हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्मातील बांधव या ठिकाणी दर्शना करता आलेले आहेत त्याचबरोबर संदल उरुस या निमित्त या ठिकाणी मोठा भोजनेचा कार्यक्रम देखील बलकासाठी केला जातो त्याचा लाभ या नगर शहरातील सर्व जाती हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी लाभ घेतात आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षावरती ठिकाणी आलो त्यांचे दर्शन घेतले सय्यद बापू साहेब आले यांचे संतल नोत्सवा निमित्त आम्ही आमचे शहराध्यक्ष सुशंभाऊ हो म्हस्के व सर्व पदाधिकारी आजिम आज, आजिमबाई खान शाहरुख सेना त्याचप्रमाणे सर्व मुदस्फर शेख व सर्व मित्र परिवार आम्ही सर्वांनी बाबूसाहेब दारगा यांचे दर्शन घेतले व अनेक भाविक हिंदू मुस्लिम समाजाचे त्यांचे हे श्रद्धास्थान आहे ते सर्वांनी इथं भंडारेचा लाभ घेतला इथं वैशिष्ट्य म्हणजे तीन दिवसापासून भंडारा चालत असतो आणि अनेक भाविक इथं जेवणाचा व भंडारेचा लाभ घेतात आणि इथं नवस मागून दर्गेचे आशीर्वादांनी त्यांचे नवस पूर्ण होतात मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्वांना बापूसाहेब सरकार यांचे संत लुटूस निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो एटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी आयनुल शेख